हे जे व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो, खूप मोठ्या दावणी आहेत, पाहू शकता समोर तुम्ही.
दादा हे व्यापाऱ्याला घे.
तुमची आहे का दावण? नाव काय तुमचं? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी अर्धापूरमध्ये आलेला आहे. मित्रांनो अर्धापूरचा खूप मोठा शेळी बाजार असतो. तर तुम्हाला ॲड्रेस सांगतो, अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. तर पाठीमागं पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता खूप मोठा बाजार असतो. या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे मित्रांनो.
ते सांग की काय काय
पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. काय चांगली किंमत आहे शेळी बकरीची?
याची 14.5.
14.5 चांगली घ्यायची का? नाव काय तुमचं?
पांडुरंग.
गाव कोणतं आहे?
पाचरोड स्टेशन.
तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
9545490995.
किती महिन्याचा आहे? 7 महिन्याचा आहे का? याची काय सांगली? 14.5 सांगली का? तर मित्रांनो पाहू शकता समोर तुम्ही या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे मित्रांनो. तर समोर मित्रांनो शेळीचा बाजार भरलेला आहे. या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता समोर तुम्ही या साईडला संपूर्ण शेळीचा माल आहे. शेळी आहेत मित्रांनो. या साईडला कटिंगचा माल होता. आता तुम्हाला शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर शेतकऱ्याच्या मन शेळ्या दाखवतो मित्रांनो. या साईडला संपूर्ण हे जे व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो, खूप मोठ्या दावणी आहेत, पाहू शकता समोर तुम्ही.
दादा हे व्यापाऱ्याला घे.
तुमची आहे का दावण?
हो दावा ना.
नाव काय तुमचं?
आमचं नाव शेख फारुख.
फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर 7775010359.
तुमच्यापाशी म्हणजे कोणता माल भेटते? बकरी भेटतात का शेळ्या भेटतात?
बकरी भेटते, बोकड्या भेटते, समजाच भेटते.
तर पाहू शकता ही दावण आहे तुमची.
लय दावा नाही आमची.
तर मित्रांनो पाहू शकता व्यापारी आहेत मित्रांनो अर्धापूरचे, खूप चांगली दावण आहे मित्रांनो. पाहू शकता शेळ्या आहेत.
हे धावण मागू राहिले 11,500 12,000 किंमत सांगितली.
हा
12,000 द्यायचे आपल्याला हे बघ.
मित्रांनो 12,000 एक, 12,000ला एक का?
हा.
तर मित्रांनो पाहू शकता 12,000ला एक शेळी द्यायली तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते.
तर मित्रांनो या नंबर दिलेला आहे तुम्हाला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची का?
ही आपली भावना.
तर मित्रांनो पाहू शकता ही पण दावण आहे. तर नाव काय दादा तुमचं?
जावेद कुरेशी.
फोन नंबर सांगा तुमचा.
8605 424318.
हा, ही दावण तुमचीच आहे ना?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता दावण किती आहे, काय किंमत सांगली का शेळीची?
हे 10 शेळ्या आहे.
हा,
9,000 रुपयाने किंमत सांगितली.
9,000 रुपये सांगायचं मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना?
हो.
तर कमी जास्त होईल मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर पण दिलेला आहे. तर या साईडला संपूर्ण मित्रांनो व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो. तर पाहू शकता समोर तुम्ही. माझ्या चॅनलचं नाव आकाश सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी.
हे आमचं गाव.
तर पाहू शकता मित्रांनो या साईडला पण खूप मोठ्या दावणी आहेत.
तुमचे आहेत का? नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
सुभाष चव्हाण.
तर हे संपूर्ण बकरी आहेत ना? तर काय सांगली एकाची किंमत?
17,000 सांगायला.
17,000 का? 17,000 किंमत सांगेल का?
काय करू?
तर मग तुमचं काय म्हणली किंमत काका? काय किंमत काय म्हणली?
17,000 सांगितले.
17,000 ना का? तर पाहू शकता मित्रांनो, अर्धापूरच्या शेळी बाजारामध्ये बकरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. 17,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
13,000 घ्या.
कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही.
इकून घ्या चला.
या साईडला मित्रांनो संपूर्ण बकरे आहेत. शेतकऱ्याचे पण तुम्हाला शेळ्या दाखवतो. या साईडला संपूर्ण मित्रांनो व्यापाऱ्याच्या दावणी खूप मोठ्या आहेत. तुमच्या का? काय सांगली शेळीची किंमत या?
30,000 सांगली.
30,000 का? तर नाव काय तुमचं?
शेख वाजिद शेख उस्मान.
फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा तुमचा.
97 65 61 48 62.
तर किंमत कमी जास्त होईल ना? तर शेतकरी मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता शेळी समोर. दोन पिल्ले आहेत याच्या खाली, दोन पाठ बकरा आहे मित्रांनो.
हो,
तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर या साईडला पाहू शकता मित्रांनो, कटिंगचा माल आहे मित्रांनो. संपूर्ण बकरे आहेत. काय सांगली बकऱ्याची किंमत या? हा, 50 एकाची का? पाचीची मित्रांनो 50,000 रुपये माल तर पाहू शकता समोर तुम्ही. तर नंबर सांगा तुमचा आता. नाव काय तुमचं?
माझं नाव अखिल आहे.
फोन नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर नाही का? तर मित्रांनो पाहू शकता अर्धापूरमध्ये चांगले क्वालिटीचे बकरे भेटतात मित्रांनो. समोर पाहू शकता तुम्ही.
इकडे बघा.
नाव काय तुमचं?
माझं नाव शौकत उस्मान सय्यद.
एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
9309972617.
तुमच्यापाशी बकरे भेटतात का शेळ्या भेटतात?
शेळ्या भेटतात.
तर मित्रांनो पाहू शकता शेळ्या. काय सांगली किंमत याची?
एका शेळीची किंमत 15,000.
एका शेळीची मित्रांनो 15,000 किंमत सांगायची, तर कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो कमी जास्त होईल तुमचं, पाहू शकता तुम्ही. हे तुमचे नाव आहे का? नाव काय तुमचं?
प्रवीण चव्हाण.
तर काय सांगली शेळीची किंमत या?
9,500.
9,500ला एक पीक का? तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
8698085546.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप चांगली दावण आहे. या दावणीला शेळ्या पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही.
काका तुमची आहे का?
हो.
तर नाव काय तुमचं?
अमोल शिंदे, अर्धापूर.
गाव कोणतं आहे? एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
9860335891.
तर काय सांगा शेळीची किंमत या?
तिचे 12,500.
12,500. गाभण आहे का?
नाही नाही, दुधाची.
दुधाची आहे मित्रांनो. 12,500 किंमत सांगायला पाहू शकता समोर तुम्ही. दुधाची शेळी आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कटिंगचा खूप माल आलेला आहे या साईडला पण. तर तुम्हाला संपूर्ण चालेल माझा आकाश सूर्यवंशी. तर पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काका तुमची आहे का? तर नाव काय तुमचं?
गजानन.
तर गाव कोणतं आहे?
लहान.
काय सांगली शेळीची किंमत या?
18,000.
11,000 का? गाभण आहे का? 18,000. 18,000 म्हणाल मित्रांनो, गाभण शेळी आहे. किती वितान आहे? दुसऱ्या नाही का? किती वितान आहे म्हणलं?
चौथ्या.
चौथ्या नाही मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला पण कटिंगचा खूप माल आलेला आहे मित्रांनो. स्पेशल तुम्हाला मी व्हिडिओ, मी बकऱ्याचा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. अर्धापूरमध्ये सर्वात जास्त मित्रांनो बकरे आलेले आहेत. समोर पाहू शकता तुमचं आहे का?
हा, मेंढला मेंढला मेंढल्याचे
तर पाहू शकता मित्रांनो, काय सांगली किंमत याची?
याचे 25,000 एका जोडीची.
एकाची 25,000 का? या जोडीची मित्रांनो 25,000 रुपये किंमत सांगायला. तर नाव काय तुमचं?
सदाशिव.
तर गाव कोणतं आहे?
मेंढला.
फोन नंबर सांगा तुमचा.
8208572635.
तुमच्यापाशी फक्त बकरं भेटतात का? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, कोणाला पाहिजे कटिंगसाठी बकरं पाहिजे असले तुम्ही यांना नंबर कॉल करू शकता. एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
8208 वेट करून सुद्धा भेटल.
हां,
2635.
तर मित्रांनो बकऱ्याचं वेट करून तर भेटून तुम्हाला पाहू शकता समोर तुम्ही. तुमचे
हे आमच्या माणसाचे काढा.
इकले का?
खेळायला ऐकले.
तर मित्रांनो पाहू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. मग काय चाललंय?
एकदा बोललो तर गपचूप हे आपलं गाव.
किती आणल्या?
हे गाभण आणले आता, गाभण.
गाव आणले का? 3 आणलेत का?
हा, 10 आणल्या होत्या, 4 राहिले आता.
किती आणल्या? 10 आणल्या होते. शेतकरी मित्रांनो पाहू शकता. काका दर संपूर्ण जवळपासच्या बाजारामध्ये असतात. का नाव काय तुमचं का?
हे अर्धापूर, नाव पप्पू धर्माचे करंडे.
तर किती शेळ्या आणल्या म्हणजे तुम्ही?
10.
10 आणल्या होते. किती राहिले आता?
4 राहिले आता.
मित्रांनो 4 राहिले, 10 आणल्या होत्या, 4 शेळ्या राहिल्यात आता फक्त. आणि बाकीच्या 6 शेळ्या विकलेल्या आहेत. हिचे काय सांगली किंमत?
हिचे सांगले होते 16, 13.5ला दिली.
13.5 दिली का?
हा, गाभण.
तर हिची काय सांगली?
हिचे 14.5,
14,500 सांगाल मित्रांनो हिची.
हिचे 13.5.
तर ही तुमचीच आहे का? तर मित्रांनो पाहू शकता संपूर्ण गाभण शेळ्या आहेत ना? गाभण शेळ्या आहेत मित्रांनो. एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
9960148817.
तर शेतकरी मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता अर्धापूरचा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे.
काय सांगली शेळीची किंमत काका? 13,000. हिची काय सांगली? 10,000 काय? एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
7058710082.
नाव काय तुमचं?
रवी गोविंद थोरट.
तर मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या शेळ्या आहेत, पाहू शकता.
नवीन कपडे
काय सांगली किंमत याची?
इसका रेट बोले 14,000.
14,000 क्या? आपका नाम क्या है?
मेरा नाम मजहर खान.
फोन नंबर बताओ एक बार.
9923786101.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. गाभण आहे ना?
गाभण है, गाभण.
गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता.
हाँ.
हे याची काढा, नवीन कपडे त्याच्या. हा, नवीन कपडे त्याच्या बघा, ते घालून आलं.
बाबा, काय किंमत सांगली याची?
22,000, 22,000.
22,000 का? तर नाव काय तुमचं?
परसराम वानकडे.
गाव कोणतं आहे?
मेनला खुर्द.
मेंढला का? तर काय म्हणजे पलीकडे शेळीची किंमत?
22,000 म्हणलं.
22,000 का? किती पिल्ल्या तिला?
ती दोन पिले आहेत.
दोन पिल्ले आहेत का? तर मित्रांनो, पाहू शकता, 22,000 किंमत सांगायला. तर गावरान आहे ना?
गावरानी.
गावरान आहे मित्रांनो. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. 22,000 किंमत म्हणायला तर कमी जास्त होईल ना?
हो, देऊत ना, 20 ला देऊ.
मिसळ देऊ का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा, फोन नंबर.
9822 096817.
तर शेतकरी मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली शेळी आहे. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत हे. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात अर्धापूरचा शेळी बाजार भरलेला आहे. शेळ्या पाहू शकता समोर.
दोन तीन कलर या बकऱ्याला आहे बघ.
काय सांगली किंमत याची? 15,000 मिळाले मित्रांनो, पाहू शकता समोर. याची 11,000 का? तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात अर्धापूरमध्ये बकऱ्याचा पण. मग किती आणल्या का कशा घेतल्या का? किती घेतल्या? 7 घेतल्या मित्रांनो, पाहू शकता शेळ्या. सांगता का नंबर? तर मित्रांनो, अर्धापूरचा खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जास्त करून मित्रांनो शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. त्यामुळे तुम्ही अर्धापूरचा बाजार कसा असतो तर तुम्ही शेतकऱ्यापर्यंत लिंक शेअर करू शकता.